एका संस्थेशी आपण जोडलो ना की हळूहळू वेगवेगळ्या संस्थेशी आपण जोडत जातो. ज्या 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 ठिकाणी दुर्गा बसणार आहेत त्या ठिकाणी एखाद्या स्त्रीला पाळी असेल तर त्या दुर्गेची पूजा करायची परवानगी तिला मिळत नाही. म्हणजे दुर्गेलाच दुर्गेपासून लांब आणि वंचित ठेवलेलं आहे. पण दुसरीकडे मुलांना हे सांगितलं जात नाहीये की मुलींची काळजी कशी घेतली पाहिजे, मुलींचं संरक्षण कसं केलं पाहिजे, तुझ्या समोर एखादी स्त्री आहे तर तिला कोणत्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. हे जे आहे बलात्कार किंवा ह्या क्युरिओसिटीने निर्माण होणाऱ्या ह्या टीनेजमध्ये पडलेल्या प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात. मुलींचं संरक्षण करा असं मी मुळीच नाही बोलणार, केपेबल आहोत आपण स्वतःचं संरक्षण करण्यासाठी. मुलींचा आदर करायला शिकणं गरजेचं. तिथल्या बायका, इथल्या बायका, या बायका, त्या बायका, मुळात बायका या बायकाच असतात. ते मोडताना आम्ही खूप प्रयत्न केला आणि शेवटी ते लग्न आम्ही मोडलं. पण हे लग्न मोडता मोडता आम्ही अशी अवस्था आली की ते कोणतरी आमचाही जीव घ्यायला प्रयत्न करत होता. कारण जर अशा ही टॅबू असलेली गोष्ट जर बायकांपर्यंत पोचली तर आमच्या मतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आजही माझ्या आईला विचारलं, माझ्या आजो माझ्या काकींना जरी विचारलं ना लहानपणी कोणत्या पुरुषाने तुला हात नाही लावलं, ते बोलतील लावलंय, कोणी ना कोणीतरी लावलेलंच आहे. त्यांना बोलता नाही आलं, त्यांना सांगता नाही आलं.
शारदीय नवरात्रीला नुकतीच सुरुवात झाली आहे. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर आणि आज आपण अशाच एका धाडसी दुर्गेशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी तृप्ती गायकवाड, NavaRashtra नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संवाद साधणार आहोत ते म्हणजे लहान वयातच जिच्या सामाजिक कार्याची कीर्ती परदेशापर्यंत पोहोचली आहे अशा धाडसी दुर्गेशी प्रियांका कांबळे यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. प्रियांका, तुझं कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रियांका, मला तुला असं विचारायचंय की खूप कमी वयामध्येच तू सामाजिक काम सुरू केलेस, फक्त देशातच नाही तर परदेशात सुद्धा तुला सन्मानित केलं गेले. फेमिनिसा फेमिनासारख्या ब्रँडने तुझ्या कामाची दखल घेतली आहे. हेल्पिंग हँड या एनजीओशी तू कशी जोडली गेलीस?
नमस्कार, मला इथे बोलवल्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार. आणि हेल्पिंग हँड्स वेलफेअर सोसायटी या संस्थेची मी अध्यक्ष आहे. पण या संस्थेमध्ये काम सुरू करण्याआधी मी आधी वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करत होती. कॉलेजमध्ये असतानाच मला एका एन जी ओ थ्रू जॉबसाठी ऑपॉर्च्युनिटी आली जी सेक्सवर काम करत होती. तर सेक्सवर काम करायला आम्ही सुरुवात केली. मग तिथून पण तो मी मुळात वेस्टर्न रे वेस्टर्न साईडची, मुंबईमध्ये राहणारी, तर माझं कामाचं जो कार्यक्षेत्र होतं ते होतं मुंबईचा स्लम एरिया आणि शाळा या भागांमध्ये माझं काम चालू होतं. लहान मुलांसोबत, स्पेशली मुलींसोबत आम्ही काम करत होतो, जेंडरवर काम करत होतो. आणि हे काम करत असताना एका संस्थेशी आपण जोडलो ना की हळूहळू वेगवेगळ्या संस्थेशी आपण जोडत जातो. हे तर प्रत्येक क्षेत्रातच तसं असतं. तसंच माझ्या वेगवेगळ्या संस्थांशी ओळख होत गेली आणि कालांतराने मला हेल्पिंग हँड ही संस्था भेटली, ज्याचे अध्यक्ष समीर चव्हाण होते. त्यांनी एक मला सांगितलं की तू मुंबईमध्ये बरेच जण काम करत आहेत, एक काम कर, आम्ही ज्या पाड्यांवर काम करतो एकदा तिकडे येऊन महिलांना भेट, मुलींना भेट, तिकडेही माहिती पोहोचवण्याची गरज आहे, पण लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. मी बोलली ठीक आहे, शहरापासून गावाकडे जाण्याचा प्रवास सुरू करूया आपण. आणि अशा पद्धतीने मी हेल्पिंग हँडशी जोडली.
प्रियांका, सध्या नवरात्र सुरू आहे, दुर्गेची पूजा केली जाते. आपल्या देशामध्ये दुर्गेला खूप महत्व दिलं जातं, पण तेच दुसरीकडे पाहायला गेलं तर आत्ताच्या आत्ताच्या अगदी आजच्या काळात सुद्धा महिलांवरती बलात्कार होतात, लैंगिक शोषणाला त्या बळी पडतात. या मानसिकतेबद्दल तू काय सांगशील?
मुळात ही मानसिकता आहे ना खूप आधीपासून चालत आलेली आहे आणि ही मानसिकता बदलणं इतपत सोपं मलाही वाटत नाहीये, कारण आपण वन साइडच विचार करतोय. आपण स्त्रीला दुर्गा बोलतोय, शक्ती बनवतोय, पण दुसरीकडे तिलाच मी स्पेशली पाळीवर काम करतो करते. आता ज्या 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 ठिकाणी दुर्गा बसणार आहेत त्या ठिकाणी एखाद्या स्त्रीला पाळी असेल तर त्या दुर्गेची पूजा करायची परवानगी तिला मिळत नाही. म्हणजे दुर्गेलाच दुर्गेपासून लांब आणि वंचित ठेवलेलं आहे. तिच्यातली शक्ती स्वतःला ओळखता ओळखता येत नाहीये. स्वतःच्या शक्तीची माहिती नसल्यामुळे काय होतंय, ही मानसिकता मी कमजोर आहे ही स्त्री स्वतःला समजते. त्याच्यामुळे एखादा जर बलात्कार होतोय, काही होतंय, त्याचा त्रास स्त्रीला जास्त प्रमाणात होतोय. आणि दुसरी दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण फक्त स्त्रियांवर लक्ष देतोय. एखाद्या स्त्रीवर बलात्कार होऊ नये यासाठी प्रयत्न करतोय, तिला वेगवेगळी शिक्षण देतोय, तिला वेगवेगळ्या गोष्टी सांगतोय, मुलांपासून कसं लांब राहिलं पाहिजे किंवा मुलांपासून स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे हे शिकवलं जात आहे. पण दुसरीकडे मुलांना हे सांगितलं जात नाहीये की मुलींची काळजी कशी घेतली पाहिजे, मुलींचं संरक्षण कसं केलं पाहिजे, तुझ्या समोर एखादी स्त्री आहे तर तिला कोणत्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. मुलांना तितकं नॉलेज मिळत नाही. आजही आजही मी जेव्हा पाळीचं सेशन घ्यायला जाते, माझी इच्छा कायम असते की शाळेमध्ये स्त्री आणि पुरुष, मुलगा मुलगी दोघांनाही माहिती मिळावी. कारण पाळीविषयी किंवा सेक्सविषयी, जेंडरविषयी जेव्हा दोघांना एकामेकांच्या शरीराविषयी माहिती असेल ना, तेव्हा एकामेकांचा ते आदर करते. मला काय पेन होतंय, मला काय त्रास होतोय, हे जेव्हा माझ्या भावाला, माझ्या मित्राला समजेल ना, तेव्हा ते माझी काळजी करते. पण काय होतंय, मुलींनाच फक्त माहिती दिली जाते, हे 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 असं असं होतं आणि याची काळजी घ्या. त्यामध्ये काय होतं, मुलांमध्ये क्युरिओसिटी निर्माण होते की नेमकं मुलींमध्ये काय घडतंय, नेमकं त्यांच्यात होतंय काय, आणि त्या क्युरिओसिटीमुळे ते आणखी न नको त्या गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी शोधण्याच्या प्रयत्नात दुसऱ्या गोष्टी शोधतात. आणि हे जे आहे बलात्कार किंवा ह्या क्युरिओसिटीने निर्माण होणाऱ्या ह्या टीनेजमध्ये पडलेल्या प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात. जर माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला मी लहानपणीच व्यवस्थित माहिती दिली, व्यवस्थित इन्फॉर्मेशन दिली, मला गॅरंटी आहे माझा मुलगा दुसऱ्या मुलीकडे बघताना विचार करून बघेल, सुज्ञ डोक्याने बघेल. पण आपण फक्त मुलींना सांगतोय स्वतःचं संरक्षण कसं करायचं, मुलांना सांगणं गरजेचं आहे. मुलींकडे मुलीचं संरक्षण करा असं मी मुळीच नाही बोलणार, केपेबल आहोत आपण स्वतःचं संरक्षण करण्याकडे. मुलींचा आदर करायला शिकणं गरजेचं आहे. समोरच्या मुलीला, समोरच्या मुलाला आदराने बघितल्यास ही मानसिकता बदलायला वेळ नाही लागणार.
तू आज आहे आदिवासी पाड्यावरती मासिक पाळीसाठी जर जनजागृती करायला जातेस तर तिथल्या ज्या बायका आहेत किंवा तिथल्या ज्या मुली आहेत त्या तुला सहज स्वीकारतात का?
तसं हो, आपणच ऍक्च्युली मी पण आधी याच विचाराची होती, तिथल्या बायका, इथल्या बायका, या बायका, त्या बायका. मुळात बायका या बायकाच असतात, सगळ्यांचे विचारही सेम असतात. मला पण एक सवय होती की स्त्रियांना वेगळ्या दृष्टिकोनातून बघायची, पण जेव्हा स्त्रियांसोबत काम करायला लागली ना तेव्हा माझ्यामध्ये स्वतःमध्ये खूप बदल व्हायला लागले. सगळ्यात महत्त्वाचा बदल हा झाला ना की मी स्त्रीला समजून घ्यायला लागले. आणि जेव्हा मी स्त्रीला समजून घ्यायला लागली ना तेव्हा मला हे समजलं ना, तुम्ही मी ह्या त्या कुणी वेगळ्या नाहीये. आपल्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत, प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाहीत आणि बरीच बरीच प्रश्नांची उत्तरं आपल्यापासून लपवूनच ठेवण्यात आलेली आहेत. पुरुष प्रधान संस्कृतीने आपल्याला खूप मागे ठेवून ठेवलेलं आहे, खूप साऱ्या गोष्टीपासून आपल्याला अलिप्त ठेवलेलं आहे. आणि ह्या अलिप्त ठेवल्यामुळे काय झालंय, आपल्याला तेवढं नॉलेज नाहीये आणि नॉलेज नसल्यामुळे आपल्याला गोष्टी समजत नाहीये, म्हणून हा फरक होतोय त्यातला माझा. पण मला जर माहिती देणारी एखादी व्यक्ती मिळते ते जेव्हा मला समजते ना, कोणीही कनेक्ट होतं आपल्याशी. मग ते मी एखाद्या स्लम एरियातल्या मुलीशी जाऊन तिच्याशी गप्पा मारलं, थोडं छान बोलली, गप्पा मारली, ती तीही तितक्याच सहजतेने कनेक्ट होते आणि गावातल्या बायकाही माझ्याशी तितक्याच सहजतेने कनेक्ट होतात. सो कनेक्ट व्हायला एक इमोशनल टच असावा लागतो आणि फक्त इमोशनल टच नाही तर त्यांना विश्वास असायला पाहिजे की ही व्यक्ती आम्हाला व्यवस्थित माहिती देते आणि जज नाही करत आहे. मोस्ट ऑफ टाइम काय होतं ना, जज करतो कोणतरी आपल्याला, ह्या ह्या विचाराने आपण प्रश्नच विचारत नाही. पण जज न करता जेव्हा आपण सहज व्यवस्थित आन्सर केले तर कनेक्शन खूप छान बनतात.
अ, तुझं सामाजिक कार्य हे फक्त आता देशातच नाही तर परदेशातही गाजतंय. पण हे सामाजिक कार्य करताना तुला कधी खूप मोठा विरोध पत्करावा लागलाय किंवा तुला अ, कुठल्या गोष्टीची भीती निर्माण झाली आहे असं कधी झालंय का?
हो, झाले. मी आधी सांगितलेलं, काय होतं ना, आम्ही स्पेशली आदिवासी किंवा शहापूर भागामध्ये काम करतो आणि खूप साऱ्या ठिकाणी कमी वयामध्ये लग्न होतात. अजूनही कमी वयात लग्न होणाऱ्यांची संख्या आहे. कधी कधी कमी वयात लग्न जाणाऱ्या, म्हणजे एखाद्या गावात आपण काम करतो तेव्हा कधी कधी त्यांच्या निगेटिव्ह गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात त्या बदलण्यासाठी. तर अशातलीच एक कमी वयाची लग्न मोडण्याचा आम्ही प्रयत्न केला होता आणि ते मोडता मोडता त्याची अवस्था आमची अशी अवस्था म्हणजे झाली होती की ती खूप मोठी म्हणजे कंडिशन खूप वेगळी होती. उधा म्हणजे बोलतात ना, एखाद्या प पर्सनकडून आपण उधार घेतो आणि ते पुरवता येत नाही तेव्हा काय केलं जातं, मुलीला लग्न करून दिलं जातं. तर तसा काही एक कंडिशन होती. ते मोडताना आम्ही खूप प्रयत्न केला आणि शेवटी ते लग्न आम्ही मोडलं. पण हे लग्न मोडता मोडता आम्ही अशी अवस्था आली की ते कोणतरी आमचाही जीव घ्यायला प्रयत्न करत होता. आम्हाला घरी पोचता येत नव्हतं. सो ही सगळी कंडिशन झालेली आहे. दुसरा एक विरोध पत्करावा लागला आहे. जास्त विरोध मला वाटत नाही. जर आपण योग्य माहिती देतो हे लोकांना कळतंय ना, तर विरोध तितके होत नाही, सपोर्ट जास्त मिळतो असं मला वाटतं आणि मला तो सपोर्टच मिळत गेलेला आहे.
अ, बऱ्याचदा आपण बातम्यांमध्ये आता सुद्धा पाहतो की बिहार साईडला असेल किंवा आपल्या महाराष्ट्रातील ज्या दुर्गम भाग आहे तिथे की शाळकरी मुलीने एखाद्या बाळाला जन्म दिलाय किंवा अशा अल्पवयीन मुली ज्या आहेत त्या लैंगिक शोषणाला बळी पडतात आहे. सो ह्याबद्दल पालकांची भूमिका काय असली पाहिजे?
वन सेकंड, विरोधावर मला एक आता आजच्याच गोष्ट आठवली सडनली. विरोध मला कामाच्या बाबतीत नाही जाणवला, पण एक गोष्ट मला विरोध झालेली. मी अमरावती भागामध्ये काम करत होती आणि तो पूर्ण जिल्हा काय मला पालथा घालायचा होता माहिती देण्यासाठी. आणि तशी बघायला गेली माझी हाईट खूप कमी आहे, दिसायला छोट्या मुलीसारखी आहे, त्याच्यामुळे तिथे होते सगळे मोठमोठे आणि त्यांना शॉक बसला की ही छोटीशी पोरगी शंभर पाचशे बायकांसमोर बोलणार कशी, आणि बायकांसोबत मला संवाद साधायचा होता, ही मुलगी बोलणार कशी त्यांच्याशी. त्याच्यामुळे आम्ही तयार नव्हते. आणि ते थोडं पॉलिटिकल म्हणजे यशोमती ठाकूर ठाकूर त्यांच्यासोबत काम करत होती तेव्हा त्या होत्या आपल्या महिला बाल कल्याण मंत्री होत्या, त्यावेळेसची गोष्ट आहे. तर गावचे जे ग्रामसेवक होते ते तयार नव्हते की बायकांना मासिक पाळीविषयी माहिती द्यायची नाहीये, कारण जर अशा ही टॅबू असलेली गोष्ट जर बायकांपर्यंत पोचली तर आमच्या मतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सो त्यांच्याशी रिक्वेस्ट केल्या, त्यांच्याशी चर्चा संलग्न केल्यानंतर त्यांनी ओके सांगितलं. त्यांनाही मुद्दे पटले की हा इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे आणि चांगलं कार्य होत असेल तर ते होत गरजेचंच आहे. सो त्यांना पटवलं. पण इतकं छोटी एवढी लहान मुलगी कशी काय माहिती देणार हा प्रश्न निर्माण झाला आणि त्यामुळे थोडंसं आम्ही वेगळ्या अँगल घेतलं. सुरुवातीला त्यांनी चेक करायला घेतलं मला की कशी करते बघूया आपण, आणि मग त्यांना समजलं की दिसायला फक्त लहान आहे, काम चांगलं करते आहे आणि खूप माहिती चांगल्या पद्धतीने देते. आणि मग आम्ही दोन वर्ष पूर्ण जिल्हे पालथे घातलेले आहेत. सो हा एक असा विरोध आलेला आहे की एखादा टॅबू समजल्यामुळे ना महिलांपर्यंत ती माहिती पोचवायचीच नाही. टॅबू इतका रूढ झालाय की त्या त्या लोकांपर्यंतच ते पोचवायचं नाही, कारण जर ते झालं तर त्याच्यामुळे आमच्या लाईफमध्ये काही परिणाम होऊ शकतात. मुळात त्याचा ऑपोजिट झालं, महिला खुश झाल्या, त्यांना माहिती मिळते आहे, आनंदी झाल्या, पण चुकीच्या धारणांमुळे आमच्यापर्यंत ती माहिती पोचत नाही. आणि जर एखादा व्यक्ती पोचवण्याचा प्रयत्न करतोय तर त्याला थांबवण्याचाही प्रयत्न केला जातो. सो हा एक छोटासा विरोध मला जाणवलेला होता.
अ, प्रियांका, तेच मी तुला प्रश्न विचारलेला की अ, सध्याच्या युपी बिहार साईडला असेल किंवा आताही मुंबईसारख्या ठिकाणी म्हणूया आपण, अल्पवयीन मुली ह्या लैंगिक शोषणाला बळी पडतात किंवा त्या खूप कमी वयामध्ये अ, गर्भवती राहतात.
हा दुसरा प्रश्न.
तर या सगळ्यामध्ये पालकांची भूमिका कशी असायला?
फक्त युपी बिहार किंवा अमुक अमुक ठिकाणीच मुली लैंगिक शोषणाचे बळी जात नाहीये. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, प्रत्येक जागेवर एखादी तरी मुलगी अल्पवयीन लैंगिक शोषणाची बळी जाते. लैंगिक आपला हा गैरसमज आहे की लैंगिक शोषण म्हणजे फक्त बलात्कार, रेप नाही. लैंगिक शोषणमध्ये खूप साऱ्या गोष्टी, एखादा व्यक्ती आपल्याकडे वरून खालून विचित्र पद्धतीने बघतोय, मला अनकम्फर्टेबल करतोय, तर तेही माझ्यासाठी लैंगिक शोषणच आहे. मला त्रास होतोय त्याचा आणि त्याचा परिणाम माझ्या डोक्यात राहतो. मी घरी जाईपर्यंत विचार करतोय तो माझ्याकडे असा का बघतोय. आणि हे जागोजागी एकही मुलगी अशी तुम्हाला आपल्याला भेटणार नाही जी बोलणार माझ्या लाईफमध्ये अशा सिच्युएशन कधी आलीच नाही. खूप सो प्रत्येकासोबत ही घडते आहे. लहान मुलांसोबत जास्त प्रमाणात घडतं कारण त्यांना बोलता सांगता येत नाही. पण मला थोडासा मी ह्यात विरोधात.
सांगते की आजकाल सांगतायत की आजकाल लैंगिक शोषणाचे प्रकार जास्त वाढत चालले आहेत. नाही, याच्या उलटही आहे. आजकाल रिपोर्ट जास्त होत आहे. सो थोडीशी पॉझिटिव्ह पॉईंट आहे की अवेअर होत आहोत आपण, पॅरेंट्स अवेअर होत आहेत, त्याच्यामुळे रिपोर्ट जास्त आपण करत आहोत. पूर्वीही लैंगिक शोषण होत होतं. शंभरातले बावन्न लोक मुली या लैंगिक शोषणाच्या बळीच गेलेल्या आहेत. आजही माझ्या आईला विचारलं, माझ्या आजो माझ्या काकींना जरी विचारलं ना, लहानपणी कोणत्या पुरुषाने तुला हात नाही लावलं, ते बोलतील लावलंय, कोणी ना कोणीतरी लावलेलंच आहे. त्यांना बोलता नाही आलं, त्यांना सांगता नाही आलं. आज मी माझ्या मुलाला ॲटलिस्ट सांगते, मी गुड टच बॅड टचवरही काम करते आहे, तर ह्यावर काम करताना आम्ही मुलांना सांगतो कोण बघतंय कसं, कोण कसं बोलतंय, कोण तुला व्हिडिओज काय दाखवतंय किंवा तुला अनकम्फर्टेबल करतंय, तर जाऊन तुझ्या पॅरेंट्सला किंवा जवळच्या व्यक्तींना सांग. लहान मुलांमध्ये ही अवेअरनेस यायला लागली आहे आणि हेच आपल्या पॅरेंट्सची भूमिका आहे की आपल्या मुलांना अवेअर करणं की आजूबाजूला काही गोष्टी घडतायत आणि तुला जर पटत नाहीये तर आम्हाला विश्वासाने सांग आणि आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवणार, आजूबाजूच्या व्यक्तींवर नाही. कोण येऊन सांगतंय बाबा सांगू नकोस किंवा लपव, तर ते नाही. माझ्या मुलांनी किंवा माझ्या भावाने छोट्याने जे काही सांगितले त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवतोय आणि विश्वास ठेवल्यामुळे त्याचे रिपोर्ट्स होत आहेत आणि त्यामुळे आता ती संख्या आपल्याला जास्त दिसते. सो ही ही एक बदलाची सुरुवात आहे की रिपोर्ट काहीच नाही व्हायचे, त्याऐवजी रिपोर्ट होत आहेत, वाढत आहेत आणि कदाचित आता त्याची संख्या हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. सो हा माझा थोडासा वेगळा पॉईंट आहे.
प्रियंका, मुलगा असो किंवा मुलगी असो, लैंगिक शोषणाला अल्पवयीन मुलं ही बळी पडतातच आहेत, पण याच्यात कुठेतरी पालक आणि मुलांमध्ये संवादाचा अभाव जाणवतोय का?
हो, पालकांनी काय आहे, जनरेशन गॅप जो असतो ना तो खूप मोठ्या प्रमाणात फेस करावा लागतो प्रत्येकाला. लहानपणी मूल जे असतं ना ते पूर्णपणे डिपेंड असतं आपल्या पालकांवर. पण जेव्हा मूल टीनेजमध्ये येतं ना तेव्हा त्यांच्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतात, समाज बदललेला असतो, आजूबाजूचा वातावरण बदललेलं असतं. मी लहानपणी ज्या गोष्टी शिकलेली, माझ्या लहानपणी यूट्यूब एवढं नव्हतं चालायचं, माझ्या लहानपणी व्हिडिओज मी जास्त बघायची पण नाही, पण आताच्या मुलांना हातात मोबाईल इझिली अवेलेबल होतो. मग मला ज्या पद्धतीने आईवडिलांनी शिकवलंय ना, बऱ्याचदा आपण बोलतो माझ्या आईवडिलांनी मला खूप मारून शिकवलेलं आहे असं आपण बोलतो, आणि आताच्या मुलांना आपण मारू देत नाही. सो एवढा गॅप आहे, मग आपण त्यांना ऐकवतो आणि मग ते ऐकवण्यामुळे किंवा पॅरेंटिंग किंवा जनरेशन गॅपमुळे ना हा एक गॅप तयार झालेला आहे. हा गॅप जर मिटवायचा असेल ना तर सगळ्यात पहिला आपल्याला आपल्या मुलांसोबत मैत्री होणं जास्त गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस पॅरेंट्स मुलांना शिकवत नसतात, मुलंही आपल्या पॅरेंट्सला शिकवतात. आपल्या मुलांकडून वेगळ्या गोष्टी जेव्हा जाणून घेतो ना, तेव्हा ते सांगण्या सांगण्या ते सांगायला खूप उत्सुक होतील. बघा, तुम्ही ऑब्झर्व करा, एखादं म्हणजे एखाद्या मुलाला आपण टीनेज, स्पेशली टीनेज मुलांसोबत जेव्हा आपण संवाद साधतो, तिच्याकडून जाणून घेण्यासाठी आपण प्रयत्न केला ना, ते खूप आवडीने आणि खूप प्रेमाने सांगतात आणि मग आपलंही ऐकायला तयार होतात. वन वे असेल, मी माझाच आहे, मी सांगते तेच बरोबर आहे, मी करते तेच योग्य आहे, तर कदाचित तो गॅप अजून जास्त वाढत जाईल. हा एक आहे. दुसरं आहे, थोडं मी मेन्स्ट्रुएशनवर काम करते, तर त्याच्यामुळेही एक गॅप मला एक थोडा दृष्टिकोनास पडतोय. काय होतं ना, जेव्हा मुलगी टीनेजमध्ये येते ना, स्पेशली मुली आणि मुल आईमधलं मी डिस्क्राईब करते, मुलगी जेव्हा टीनेजमध्ये असते ना, तेव्हा आईचा मेनोपॉज स्टार्ट झालेला असतो. पिरियड्स सुरू होताना हार्मोनल चेंजेस झालेले असतात. हार्मोनल चेंजेसमुळे मूड स्विंग्स प्रचंड होतात आणि मेनोपॉजमध्ये सुद्धा मूड स्विंग्स प्रचंड होतात आणि दोघांचे जे मूड स्विंग्समध्ये वर खाली होत आहेत ना, त्याच्यामुळे त्यांच्यात वाद होतात, भांडण होतात आणि तो गॅप अजून वाढायला तयार होतो. सो दोघांनी एकामेकांना समजून घेतलं ना की हिची अशी कंडिशन आहे, आईची अशीच कंडिशन आहे, मुली पण आता थोडी एजमध्ये आहे, तिचेही हार्मोनल चेंजेस होत आहेत. सो थोडं एकामेकांना समजून घेतलं ना, तर तो फ्रेंडशिपचा जो दोरा आहे ना, तो घट्ट केला ना, तर बाहेरचे पण आपल्याला काही करू पण नाही शकत, because mummy एक स्ट्रॉंग असते आपल्यासोबत.
अ, प्रियांका, तुझ्याशी बोलून, तुझ्याशी संवाद साधून अ, खूप छान वाटलं. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी नवराष्ट्राकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.